माझ्यासोबत येथे आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ शिवसेनेचे नेते माननीय प्रदीपजी दत्तसाहेब आहेत. आमचे मोठे बंधू शिवसेनेचे सहसंपर्क नेते विजूभाऊ साळवे आमचे मार्गदर्शक आहेत, उपस्थित आहेत. येथे माझ्यासोबत आमचे मित्र ॲडव्होकेट फुले पाटील आहेत. त्या नवरात्र महासंघाचं जे आमचे संस्थापक सचिव प्रशांतजी महाजन आहेत, विनोदजी माने आहेत. पत्रकार मित्रांनो, 2011ला सगळ्यात आधी या शहरामध्ये विजूभाऊ साळवे आणि आम्ही मिळून एक राजकीय विरहित, राजकारण सोडून, धर्म जातीवाद सोडून एक सामाजिक एकता व्हावी, सामाजिक शांतता व्हावी, सामाजिक शांतता टिकावी आणि राष्ट्र निर्माण कार्यात या शहराचा माध्यमातून, आमच्या माध्यमातून एक चांगला संदेश मराठवाड्यात, राज्यात, देशात जावा या हेतूने आम्ही छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ. दादा या जोशी दादा. सामाजिक एकता असले तर शांतता असते आणि शांतता असले तरच विकास होतो. आपल्या प्रतिज्ञेमध्ये लहानपणापासून आपल्याला शिकवतात, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर प्रेम आहे. आणि आपला भारत इतका सुंदर, इथं विविधता आहे, अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, नैसर्गिक वातावरण, अनेक प्रदेश आहेत, बोली भाषा वेगळ्या आहेत, फिर भी हम एक है. हा संदेश देण्यासाठी विजूभाऊ आणि आम्ही मिळून 2011ला छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ स्थापन केलेला होता. त्याच्यानंतर आम्ही अनेक कार्यक्रम वगैरे राबवले. विजूभाऊ, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, नवरात्र असेल, होळी असेल. एक छोटासा प्रयत्न आमचा बा सामाजिक एकता वाढावी आणि एक आपण भारतीय म्हणून एक आहोत हा संदेश द्यावा या हेतून आम्ही हे केलेलं आहे. आणि दरवर्षी जोशी दादा, राजूभाऊ, दरवर्षी आम्ही कुठल्याही प्रकारचं पावतीबुक छापत नाही. कुठल्याही प्रकारची मदत, देणगी व्यापारी किंवा राजकीय नेते किंवा आता जे फॅड मंत्री त्यांच्या पुढे मागे करा आणि त्यांच्याकडनं फंड घ्या आणि ते स्पॉन्सर कार्यक्रम करा, तसे आम्ही कधीही केलेले नाही.
तर हा एक प्रयत्न या संभाजीनगरमधून मराठवाड्यात एक चांगला निरोप द्यावा. हम हम सब एक है, एकेचा संदेश या मातेचा आता शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतोय, त्या माध्यमातून एक चांगला संदेश जाण्यासाठी आम्ही ही एक कार्यकारिणी सर्वांशी चर्चा करून कार्यकारिणी तयार केली. ती कार्यकारिणी आता तुम्हाला थोड्या वेळामध्ये आम्ही हे वाटप करणार आहोत. आणि या नवरात्र महासंघाच्या या वर्षीच्या अध्यक्ष आमच्या ताई मनीषाताई भन्साळी यांना अध्यक्ष केलं आहे. ते आल्यानंतर उर्वरित कार्यकारिणी त्या जाहीर करतीलच. आता आमच्या गीताताई आचार्य पण इथे आल्या आहेत, त्याही यामध्ये उपाध्यक्ष आहेत.
महासंघातर्फे दररोज अन्नदान आपण हे ठेवणार आहे आणि जेवढे का आपल्या शहरामध्ये नवरात्र बसवतात, जे बसवणारे पारंपरिक असतील, प्रोफेशनल असतील, तर त्या सर्वांचा आम्ही जे काय आयोजक आहेत त्यांचा आम्ही महासंघातर्फे एक सत्कार आम्ही त्यांचा ठेवणार आहेत की जेणेकरून ते आपल्या इथल्या परंपरा जपतायत आणि त्यांचा का आपण सत्कार नाही करावा, महासंघच त्यासाठी आहे. आणि परत महासंघातर्फे नवरात्र महासंघातर्फे आम्ही अवॉर्ड ठेवलेले आहेत. एक पारंपरिक असे एक 5 अवॉर्ड आम्ही डिक्लेअर केलेले आहेत तिथं. त्याच्यामध्ये पारंपरिक नवरात्र उत्सव कोण साजरा करतं आणि शिस्तबद्ध दांडिया हा कुठला आहे, तसेच इतर जे आम्ही आहेत, आम्ही जेव्हा आता भन्साळी मॅडम अध्यक्षांचं इथं स्वागत, आमची पहिली बैठक ही रामचंद्र हॉलला झाली, तिथं सर्व हे आम्ही हे निर्णय घेतले आणि एकंदरीत जे काय अजून काय डेव्हलपिंग असेल आम्ही तुम्हाला सांगत जाऊ.
आता नुकतंच आमच्या ताई मनीषाताई भन्साळी यांना आपण या वर्षीचा नवरात्र महासंघाचा अध्यक्ष केले सर्वसहमतीने. आता मी त्यांना त्यांची जी कार्यकारिणी आहे ती त्यांनी आपल्यासमोर वाचून दाखवावी असं मी त्यांना सूचना करतो.
नमस्कार. आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं आमच्या पूर्ण टीमच्या वतीने स्वागत, अभिनंदन आणि मनापासून धन्यवाद. ही खरोखर तुमची महत्त्वाची आणि वर्किंग टाईम आहे, तरी त्याच्यातून तुम्ही आमच्यासाठी वेळ काढलं आणि सर्वजण आलात आणि सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करते, धन्यवाद देते. छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ याची स्थापना मागच्या वर्षी झाली.
हाँ भैया,
संस्थापक अध्यक्ष आहे आदरणीय प्रवीणजी जाधव सर आणि त्यांची पूर्ण टीम.
आओ ना,
या टीमच्या वतीने या वर्षीची अध्यक्षाची जबाबदारी त्यांनी महिलांना द्यावं असं त्यांच्या मनात आलं. हा विचारच सर्वात आधी खूप आनंदाचा आहे आणि त्यांनी यासाठी, या जबाबदारीसाठी निवड केली, त्यासाठी मी पूर्ण टीमचं मनापासून धन्यवाद करते. मी एक महिलाची प्रतिनिधी आहे. महिलांना सन्मान देणारं सगळेजण बोलतात, पण जेव्हा प्रत्यक्ष कृतीत आणायचा असतो, महिलांना सहानुभूतीची गरज नाहीये, सह अनुभूतीची गरज आहे. आणि ते प्रवीण सर, त्यांच्या वतीने साळवे सर असेल, दत्त सर असेल, सर्वांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवलं. त्यामुळे मी सर्व महिलांच्या वतीने त्यांचं मनापासून धन्यवाद करते. प्रत्येक उत्सव येणाऱ्या वर्षभरात प्रत्येक उत्सव आम्ही खूप आनंदाने साजरा करणार आहे. टीम ही सर्वसमावेशक आहे, सर्वधर्मीय, सर्वपक्षीय. संभाजीनगर हा fast developing smart city, heritage वारसा मिळालेल्या अशी सिटी आहे. याच्यामध्ये उच्च शिक्षित अशीही भरपूर लोक आहेत. समाजात खूप काही करण्याची इच्छा असलेले आणि सर्वात जास्त NGO असलेलं मराठवाड्यातलं संभाजीनगर हे सर्वात महत्त्वाचं शहर आहे. आणि NGOच्या वतीने समाजकारणात अतिशय उच्चांक गाठलेलं असं आपलं शरीर आहे, आपलं शहर आहे. त्यामुळे या शहरातल्या विविध क्षेत्रातल्या लोकांना सोबत घेऊन, सगळेच जण राजकारणाच्या वतीने काम नाही करू शकत, NGOच्या वतीनेही करू शकतात. तर या वर्षी आम्ही विचार केलं की सगळ्या समाजात जे खरोखर काम करणारे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन हा उत्सव पहिला आहे, पण येणाऱ्या वर्षभरात प्रत्येक उत्सव आम्ही एक अजेंडा घेऊन करणार आहे. त्याच्यात समाजाच्या वतीने जे जे आपण चॅलेंजेस सध्या फेस करतोय, आपण पेपरमध्ये रोज बघतो, ड्रग ॲडिक्शन असेल, युवा वर्ग में नशे की बात होंगी, मुलींचं सक्षमीकरण असेल, मुलींचं शिक्षण असेल, सुसाईडच्या केसेस असेल, शहरात वातावरण एवढं दूषित झालेलं आहे की लोक खून करायला पण मागे पुढे बघत नाहीये. हे सगळे जे ज्वलंत प्रश्न आहे, या सर्व टीमच्या वतीने आम्ही डिस्कस केलं की येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण अजेंडा घेऊन तो उत्सव साजरा करणार आहे. तर यावेळेस पहिला अजेंडा आमचा युवती सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण अशा पद्धतीचा आहे. हा नवरात्र महोत्सव, नवरात्राचे 9 दिवस 9 वेगवेगळ्या याला दर्शित करतात. पांढरा रंग शांततेचा असेल, हिरवा रंग, भगवा रंग, निळा रंग, राखोडी कलर, प्रत्येकाचा काही ना काही संदेश आहे. ते संदेश आम्ही समाजापर्यंत, सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत. ही सर्वसमावेशक टीम या आम्ही सर्वांच्या वतीने सर्वांनी ज्यांना बघितलं की वर्षानुवर्ष जे काम करतायत अशा लोकांना सोबत घेऊन आम्ही ही टीम बनवलेली आहे. तर आपल्या सर्वांच्या आदेशाने मी ही वाचून दाखवते.
सर्वांना नमस्कार. छत्रपती संभाजीनगर नवरात्र उत्सव महासंघ संस्थापक अध्यक्ष माननीय प्रवीणजी जाधव सर, सल्लागार माननीय प्रदीपजी दत्त सर, माननीय विजयरावजी साळवे सर, उद्योजक गजानन काटोळे सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनात आम्ही ही टीम बनवलेली आहे. कार्याध्यक्ष अध्यक्ष सौभाग्यवती मनीषा भन्साळी, कार्याध्यक्ष माननीय सचिन भाऊ देशमुख, माननीय विजयजी सोमवंशी, स्वागत अध्यक्ष माननीय फिरोज भैया पटेल, सरचिटणीसपदी माननीय विनोदजी माने, सचिव सौभाग्यवती किरण शर्मा, सौभाग्यवती गीता आचार्य, सौभाग्यवती स्मिता सोमनाथ बोंबले, नितीन भैया राठोड, कुमारी भिक्षा पवार, सुमित पितळे, लताताई सरदार, अर्चनाताई धात्रक, जितेंद्र बोरा, महावीर भन्साळी, सुप्रिया चव्हाण, ॲडव्होकेट निनाद खोचे, संदीप बारगळ, सुनील उपाध्याय. उपाध्यक्षमध्ये आहे ॲडव्होकेट गोरखजी चव्हाण, संगीतकार संजयजी संचेती, समाधान पाटील, संजयजी फतेह लष्कर, मनोज गायके, सखारामजी पोळ, मीराताई चव्हाण, स्मिताजी साहूजी, राजलक्ष्मी गाडेकर, योगेश खाडे, नितीन कदम, नारायण पारटकर, राम पवार, ॲडव्होकेट ईश्वर नरोडे, सुमित त्रिवेदी, शंकर म्हात्रे, धरम पवार, ॲडव्होकेट मीराताई परदेसी, भगवान निंबोरे, ॲडव्होकेट नितेश तायडे, ॲडव्होकेट अनिल वरठे, ब्रिजलालजी तोनविरे, संतोष बैनाडे, ईश्वर रेड्डी, लक्ष्मण हिवराळे, हितेश कांकरिया, अजय घुले, प्रमोद ताठे, विशाल ताठे, सतीश जगताप, मोहन मस्के. कोषाध्यक्षपदी भारतीय जैन संघटनेच्या वतीने असंख्य प्रकल्पात काम केलेले आदरणीय पारसजी बागरेचा जैन, उपाध्यक्ष प्रल्हाद निमगावकर, विनोद सोनवणे, शाहूराज चित्ते, अभिजित पगारे, सुरेश गायके, नितीन पवार, प्रवीण पाटील, अतुल जोशी, आनंद खरात, मदन जयस्वाल, विजय पट्टेकर, बंटी पाटील, सरदार खान, इक्बाल काझी, राजेंद्र पोहाळ, निलेश धारकर, शेख हाफिज, नितीन पाटील. मार्गदर्शक माननीय प्रदीपजी दत्त, माननीय आदरणीय विजयरावजी साळवे, नरेश पुरवार सर, जगदीश भैया सिद्ध, सौ विद्याताई पोळे मॅडम आणि सल्लागार समितीमध्ये आहे महामहिम माननीय हरिभाऊजी बागडे, पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट सर, कॅबिनेट मंत्री आदरणीय अतुलजी सावे सर, शहराचे खासदार माननीय संदीपानजी भुमरे साहेब, विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे सर, माजी मंत्री आदरणीय राजेंद्र बाबूजी दर्डा, माननीय प्रदीपजी जयस्वाल सर, माननीय आमदार अब्दुलजी सत्तार साहेब, माननीय आमदार सतीशभाऊ चव्हाण सर, माननीय आमदार प्रशांतजी बंब, माननीय आमदार रमेशजी बोरनारे सर, विधान परिषद सदस्य माननीय संजयजी केनेकर सर, पैठणचे आमदार माननीय विलास बापू भुमरे, आमच्या सर्वांच्या भगिनी आमदार अनुराधाताई चव्हाण, माननीय आमदार संजनाताई जाधव, माजी खासदार आणि संभाजीनगरच्या सर्व लोकांच्या हृदयात ज्यांचं सन्मानाने स्थान आहे असे माजी खासदार आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब व मागच्या टेन्युअरमध्ये खासदारकीमध्ये आपला वेगळा ज्यांनी ठसा उमटवला असे आपल्या सर्वांचे आदरणीय आदरणीय इम्तियाज जलील साहेब, हे सर्व आमचे मार्गदर्शक आहेत. आणि बाकी खूप सारे लोक आहेत ज्यांनी या टीमला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्या सर्वांना मनापासून विनंती आहे की वेळोवेळी 9 दिवसात आमचे होणारे वेगवेगळे प्रकल्प आपण आपल्या पेपरमध्ये चांगल्या पद्धतीने त्याला छापून आम्हाला सगळ्यांना मनापासून आशीर्वाद आणि शुभेच्छा द्यावं हीच विनंती.